नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या जमीन संपादन आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या महामार्गाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कोल्हापूरच्या उदगाव या ठिकाणी सांगली कोल्हापूर महामार्गावर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला शेतकरी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांसह महिला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठाण बांधण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह महिला आंदोलकांना ताब्यात घेतल्या नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी संपादित करणाऱ्या जमिनीचा चौपट मोबदला द्यावा आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाचं पिलर वाढवण्यात यावेत या मागणीसाठी राजू शेट्टींनी सांगली कोल्हापूर महामार्ग बेमुदत रोखण्याचा इशारा दिला होता नगर सकाळी तर राजू शेट्टींना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं त्यामुळे रास्ता रोको होणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता मात्र स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचा शेतकऱ्यांनी सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव इथं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करत आंदोलन केलं परंतु ते पोलिसांनी मोडीत काढलं